निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
ताई, तुमचा आवाज खूप छान आहे.
<laughs> बोला ना ताई.
ताई.
हा बोला बोला. रडू नका.
आई, तुम्ही मला फोन केला.
रडू नका, रडू नका ताई. काय झालं, काय झालं? बोला बोला.
काय नाही, मला अनुभव शेअर करायचा होता. मी स्वतः मी फोन स्वामींच्या मध्ये मला बोलायला पण मी जसे बोलतो तसं म्हणजे हे.
हा सांगा ना ताई. बोला बोला ताई, कसं पण बोला, काही हरकत नाही.
हा. आणि तुमचा आवाज खूप छान आहे हा. खूप भारी वाटलं मला तुमचा आवाज ऐकून. आणि तुमचे अनुभव मी नेहमी ऐकत असते याच्यावर युट्यूबवरती सारखं, म्हणजे सकाळ संध्याकाळ.
हो काय? हा.
हो. आणि मी पहिले तुम्हाला सांगते मी स्वामी सेवेत कसे आले ते.
हा हा.
एक बहीण आहे, माझी 2 नंबर बहीण आहे, ती स्वामी सेवा करते.
अच्छा अच्छा. हा हा.
तिने पण तुम्हाला अनुभव आता गेल्या संडेला शेअर केला ताईने माझ्या.
हो का?
हो हो, त्यांनी पण शेअर केला.
हा.
माझं नाव ना त्यांचं सविता नवले म्हणून आहे.
काय नाव आहे त्यांचं? हा हा बरोबर. हा हा.
आणि माझं नाव सांगते तुम्हाला, मी उज्ज्वला अमोल काळे, कोपरखैरण्यावरून बोलते, इथं नवी मुंबई.
हम्म हम्म. हा बोला ना ताई, काय झालं?
हां, तर मी म्हणजे मला ना घरात खूप असे म्हणजे प्रॉब्लेम होते आणि मला इतका मला त्रास व्हायचा ना ताई, एवढी चिडचिड मी करायची ना अक्षरशः मी म्हणजे स्वतःचा म्हणजे मला मारून वगैरे घ्यायची, खूप काय काय असा त्रास व्हायचा मला.
अरे बापरे. हा. आई गं. हा हा.
हां, तर आहे ना मग ती माझी बहीण आहे ना, तिला माझा त्रास बघवली, ती मला सांगत तू कर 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 कर, तू स्वामी सेवा कर, पण माझी इच्छा पण होईना.
अरे बापरे.
हां, आणि मग एक दिवस अचानक असं घरात जरा थोडंसं हे झालं, मग मी शेवटी स्वामींना माझ्याकडे यायचं होतं, शेवटी मी त्यांचा एक फोटो आणला, त्याची स्वामी सेवा चालू करायला सुरुवात केली.
हम्म. अरे वा. हा हा हा.
मग त्यांची हळूहळू हळूहळू मग तशी ती ताई माझी बहीण मला सांगत गेली, बा तू असं कर तसं कर, ही सेवा कर. मग तिला ती पण करते, ती खूप करते स्वामीची सेवा.
कोणी दिली सेवा?
आ
सेवा कोणी दिली?
नाही, मी ताई सांगायची बा तू असं कर, मग ती पण करायची ना.
हा हा.
माझी बहीण मला सांगायची मला तू असं कर ते तसं कर, म्हणजे ते तारक मंत्र वगैरे.
हा.
मग नंतर माझी एक मैत्रीण पण आहे, ती पण स्वामी सेवा करते ना, तर मग तिने पण मला इथं केंद्र आहे आमच्या सेक्टर 15 कोपरखैरण्यामध्ये, तिथे केंद्रामध्ये घेऊन गेली मला.
हम्म. हा हा. अरे वा.
हं, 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 हं.
नंतर मग असे हळूहळू सेवेमध्ये मी आले आणि नंतर ना एक दिवस माझे मिस्टर अक्कलकोटला गेले होते.
हां. अरे वाह!
हां, अक्कलकोटला गेले होते तर त्यांना तिथे एक बाई भेटली.
हं.
तर ती त्यांनी विचारलं की तुमची बायको स्वामी सेवा करते का?
हं, हं.
तर हे बोलले हो करते, ती स्वामी सेवा करते.
हं, हं, हं.
त्यांना सांगितलं की तिला सांग की तू चिडचिड करू नको, तू शांत राहा, जर शांत राहील तर सगळं चांगलं होईल.
हां. अरे वाह! अरे वाह!
हां, तर मग त्यांनी मला आहे ना एक म्हणजे बावनी म्हणून एक हे छोटंसं ग्रंथ होता, त्याचं पारायण त्यांनी मला करायला सांगितलं.
हां, हां, हां. दत्त बावणे. अच्छा, अच्छा. हां.
हां, म्हणजे ते पारायण मग मी केलं.
हं.
आणि ताई असं असतं का समजा स्वामी सेवा करताना खूप अडचणी वगैरे येतात ना?
हो, हो ताई, हो ताई.
येतात ना?
हो, हो, हो.
हां, मग तर ना नंतर जरा म्हणजे माझ्या मिस्टरांना थोडासा जरा प्रॉब्लेम झाला होता. ते म्हणजे एका ॲपमध्ये थोडं त्यांनी असं म्हणजे लोनचं वगैरे हे करून करून ते फसले होते त्या लोनमध्ये माझे मिस्टर.
हं. अरे बापरे! हां.
हां, मग तर आहे ना त्या <clears throat> मग ते नेमकं माझं पारायण चालू होतं गुरुवारचं, माझं उद्यापन होतं.
हं, हं.
त्या दिवशी मला समजलं की म्हणजे असं असं म्हणजे हे असं हे असं यांनी असं असं प्रॉब्लेम झाला म्हणून. म्हणजे तिथून स्वामींनी मला म्हणजे मला ते दाखवून मी पुढं वाढण्यापेक्षा ते मला आधीच समजलं.
हां. अरे वाह!
आणि त्याच्यावरती मग मी आता तिथं तुम्ही बाहेर पडते, म्हणजे आता ते तुम्हाला मार्ग पण स्वामींनी दाखवलाय, तिथून मी हळूहळू करते.
नाही, खूप छान होईल ताई तुमचं.
आणि ना केंद्र दादांना सुद्धा फोन केला होता ताई.
हो.
हो, त्यांच्याकडनं सुद्धा मी सेवा घेतली ती.
नाही मग आता होणारच ताई तुमचं सगळं छान.
हो, आणि दादांनी पण मला एक सेवा दिली होती कारण की मी ना त्याची पूजेला वगैरे बसले ना ताई, म्हणजे डोक्यात खूप असे वाईट विचार वगैरे यायचे माझ्या डोक्यामध्ये.
आई गं! हं, हं, हं.
मग दादांनी सांगितलं अगरबत्ती लावायची, अगरबत्ती लावून त्या धुराकडे बघत राहायचं. आणि एक जरा दुसरी सेवा होती ती काळ्या कापडामध्ये काळे उडीद वगैरे असतात ना ते बांधून दारामध्ये ठेवायचे, दरवाजापाशी बांधून ठेवायचे.
हं, हं, हं. तुमचा पुढचा अनुभव खूप छान असेल. सगळं छान होईल ताई तुमचं.
हो ना.
हो. खूप.
आणि अशा भरपूर आहेत ताई अनुभव, पण तुम्हाला मी एवढं.
हां, चालेल, चालेल ताई. हां. मी शेअर करते हां.
हां ठीक आहे, चालते ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां ठीक आहे ताई. श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.